झुक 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 देहाची गाडी, रामनामाची मला आहे गोडी. प्रत्येक तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया अयोध्या नगरी पाहूया. झुक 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 देहाची गाडी, रामनामाची मला आहे गोडी. प्रत्येक तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया अयोध्या नगरी पाहूया. रामाचा गाव मोठा, रामनामाचा नाही तोटा. रामाचा गाव मोठा, रामनामाचा नाही तोटा. आत्मा राम पाहूया हो, रामाच्या गावाला जाऊया. आत्मा राम पाहूया हो, रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 देहाची गाडी, रामनामाची मला आहे गोडी. प्रत्येक तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया अयोध्या नगरी पाहूया. ड्रायव्हर झाले हनुमंत, डब्यात बसले भगवंत. ड्रायव्हर झाले हनुमंत, डब्यात बसले भगवंत. बोधवृत्त घेऊया हो, रामाच्या गावाला जाऊया. बोधवृत्त घेऊया हो, रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 देहाची गाडी, रामनामाची मला आहे गोडी. प्रत्येक तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया अयोध्या नगरी पाहूया. रामनामाची सुटली गाडी, भक्तिभावाची बांधा गाठोडी. रामनामाची सुटली गाडी, भक्तिभावाची बांधा गाठोडी. वैराग्य पेठ पाहूया हो, रामाच्या गावाला जाऊया. वैराग्य पेठ पाहूया हो, रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 देहाची गाडी, रामनामाची मला आहे गोडी. प्रत्येक तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया अयोध्या नगरी पाहूया. शरयूच्या तीरावरी आहे अयोध्या नगरी. शरयूच्या तीरावरी आहे अयोध्या नगरी. राम सीता पाहूया हो, रामाच्या गावाला जाऊया. राम सीता पाहूया हो, रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 देहाची गाडी, रामनामाची मला आहे गोडी. प्रत्येक तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया अयोध्या नगरी पाहूया. अयोध्या नगरी पाहूया, अयोध्या नगरी पाहूया.